एक एक इंद्रियामध्ये एक एक देव बसलेले आहेत, त्याद्वारे त्या देवाचा दर्शन घ्यायचं. रूप बघायचं असेल तर त्या ठिकाणी शिवलिंग बसलेले आहे. श्वास बघायचा असेल तर त्या ठिकाणी आचारलिंग बसलेले आहे. या ठिकाणी गुरुलिंग बसलेले आहे जीभीच्या ठिकाणी. चमड्याच्या ठिकाणी जंगमलिंग बसलेले आहे. आचारलिंग, गुरुलिंग, शिवलिंग, जंगमलिंग, कानाच्या ठिकाणी प्रसादलिंग बसलेले आहे. म्हणून मन्मथ स्वामी म्हणतात, खात असताना गुरुलिंगाला अर्पण करून खा, ऐकत असताना प्रसादलिंगाला अर्पण करून ऐका. म्हणजे लिंग भोगोपभोगी या प्रकारे तुम्ही आचरण केलं तर शिवमय होऊन जाते शरीर. जीवभाव निघून जातो, शिवभाव त्या ठिकाणी उत्पन्न होते. त्या प्रकारे आज दोन तीन अध्याय तुम्ही या ठिकाणी पारायण केला. या पारायणामध्ये बसल्यानंतर ऐकणारे, वाचणारे, बसणारे, गप्प बसणारे, झोपी जाणारे सगळ्यांचं कल्याण होते म्हणे या ठिकाणी. इथं येऊन झोपलं तरी बी कल्याण होते, इथं येऊन ऐकलं तरी बी कल्याण होते, परंतु या मंटपामध्ये येऊन बसावं लागते. काय काय होते ह्याच्यामध्ये कल्याण? सगळ्यांना ऐकू येऊ का? काय काय कल्याण होते? ज्याच्या लग्न होत नाही त्याच्या लग्न जमते, ज्याला लेकरं होत नाही त्याला लेकरं होते. एक माणूस आठ दिवसाला येऊन मला बघितलं, बसला, आपण लेकरं झालं नाही म्हणला. काय हो तुम्ही म्हटले होते तिथं बसल्यावर लेकरं होते म्हणून म्हटलं तर मी दोन तीन वर्ष झाले परंतु बसलो, परंतु लेकरच होत नाही. मी म्हणलं ते बायकोला घेऊन ये, माझं लग्नच झालं नाही मला. मग लग्न झालं नाही लेकर कसं होईल? मी म्हणलं त्याला असंच करू नको, पहिलं लग्न होऊ दे म्हणून पारायणला बस, लग्न झाल्यावर लेकरं होऊ दे म्हणून बस, नंतर लेकरं झाल्यावर लेकरं भांडण करू नये म्हणून बस. लक्षात आलं का? म्हणून कंटिन्यू या ठिकाणी बसत राहिलं तर त्यांच्या मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होते. अजून काय काय होते या ठिकाणी बसल्यावर भानामती निघून जाते. जे बी अडीअडचणी तुमच्या जीवनात आहे संपूर्ण अडचणी या ठिकाणी क्लिअर होते. परंतु न बसता क्लिअर होते म्हणलं तर जमत नाही.
लक्षात आलं का? या ठिकाणी बसावं लागतं. बसल्यावर त्या ठिकाणी त्याचं फळ मिळते. त्याप्रमाणे काही काही भक्त या मंगलमय प्रसंगी सूचना देतो आठवणाला म्हणून. दीक्षा प्रोग्राम शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी प्रतिवर्षी होत होती, तर यावर्षी शिवरात्रीच्या दिवशीच दीक्षा कार्यक्रम होणार आहे. तिकडे शिवलिंगेश्वरांचं रुद्रपूजा होती, त्या दिवशी तुमचं पारायण एक दोन तीन ओवीस ठेवा, हा पाच ओवी ठेवा आणि शिवरात्रीच्या दिवशी सकाळी आठ वाजता पारायण करण मंडळी आठ वाजता इथे या. दिगंबर पटेल चालते की? शिवरात्री दिवस सकाळी आठ वाजता तुमच्याकडे हात करायला येते, <laughs> शिवलिंगरावला सांगा म्हणून. तर आठ वाजता तुम्ही या ठिकाणी हजर राहा आणि लवकरात लवकर पारायण करून टाका. पारायणाच्या नंतर या ठिकाणी दीक्षा होईल, बारा पर्यंत दीक्षा होईल, बाराच्या नंतर त्या ठिकाणी रुद्रपूजा होईल. रुद्र
डायरेक्ट पाच पारायणचे पाच ओव्या घ्यावा, इथं रुद्र डायरेक्ट असंच चालू करा, दोन्हीची आरती एकाच करा.
बरं ठीक आहे. आता तुम्ही रुद्र करत राहा आणि या ठिकाणी दीक्षा देत राहतो, तर तिकडे अभिषेक होत राहते. पारायणचे ते पारायण करून ते उठून निघून जाते की बाजूला बसू दे पारायण करणारे, अजून त्यांना अडचणी कशाला. तर रुद्र मंडळी तेवढंच बसा या ठिकाणी. दीक्षा कधी होणार आहे माहिती आहे का? शिवरात्री दिवस ट्वेंटी सिक्स इरवई आರು सव्वीस तारीखला ಇಪ್ಪತ್ತಾರನೇ ತಾರೀಕಿಗೆ. अजून कोणता भाषा राहिली? हा छब्बीस सव्वीस छब्बीस इरवई आರು ट्वेंटी सिक्स ಇಪ್ಪತ್ತಾರು. अजून कोणता आहे? झाले की नाही? सकाळी नऊ वाजता या ठिकाणी आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन दीक्षा कार्यक्रमाला या ठिकाणी येऊन बसा. शिवरात्री पर्व थोर सर्व पर्वाचे आगर म्हटल्याप्रमाणे शिवरात्री दिवस शंभू भगवान तुम्हाला या ठिकाणी प्रसन्नता पूर्वक आपल्या सानिध्य तो बाळगणार आहे. तर एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी लोहा तालुका मन्मथ परिवार के साथ या ठिकाणी आलेले आहेत, काही तांदूळ वगैरे घेऊन आलेले अर्पण करण्यासाठी. व तसेच येळवी, हा येळवी नाही येळवी, येळवीहून काही भक्त आलेले आहेत. कधीतरी ते भक्त आमच्याकडे आले होते म्हणे, आम्हाला माहित नाही. आप्पा तुमच्या आशीर्वादानं सगळं समाधान झाले म्हणून मी एक क्विंटल तांदूळ घेऊन आलेले आहोत. हा मुलगा झाला का? मुलगा झाले म्हणे. हा तिथं उभा राहले बघा येळवीचे. तर त्यांनी सुद्धा परिवाराला या ठिकाणी घेऊन आलेले आहे प्रसादाच्या व्यवस्था या ठिकाणी करण्याकरता. व तसेच आज सायंकाळी लक्ष्मणरावजी भंडारे नावाचं भंडार आहे. हा भंडार, संध्याकाळचा भंडार लक्ष्मणरावजी मीडिया जो व्यवस्था करतो त्यांच्याकडून या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था सायंकाळी होणार आहे. तर आताचा प्रसाद मन्मथ आणि येळवीच्या भक्ताकडून या ठिकाणी होणार आहे. कोणाला काही देणगीच्या रूपातून या ठिकाणी द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि काही भक्त मला येऊन भेटले, आप्पा तुम्ही गावामध्ये येणार नाही, कसं काय येणार नाही, बराच वर्षाच्या काळापासून चालत आलेली परंपरा, तर तुम्ही का येत नाही असं म्हणून मला विचारले. तर मी म्हटलं मला चलणं होत नाही आणि फिरणं होत नाही, तर कसं करावं? आणि त्यांनीच एक उपाय सुचविले, आपण तुम्हाला त्रास देऊन आम्ही दान करण्यामध्ये काय अर्थ नाही म्हटले. मग कसं करणार आहे? तुम्हाला घोड्यावर बसणार आहे, गर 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 गावात फिरविणार आहे. कोणाला काय द्यायचं असेल तर तुमचं झोळीमध्ये काय द्यायचं असेल तर देऊ दे, तुम्ही आनंदानं घोड्यावर बसू ना गावात हिंडा, परंतु तुम्ही गावात फिरल्याशिवाय आम्हाला समाधान होत नाही म्हणून काही प्रतिष्ठित लोक या ठिकाणी म्हटल्यामुळं तुमचं घोड्यावर बसले की हे बी मजबूर होतं, चला चला म्हणून कोणी म्हणणार नाही. घोड्यालाच घेऊन जावा घरामध्ये पोरा, देवाला मध्ये घेऊन जावा, कुठे बी घेऊन जावा, घोडा कुठं जाणार आहे मी तिथे येणार. परंतु आम्ही गेल्या ठिकाणी घोडा येते की मला माहिती नाही, परंतु घोडा जायच्या ठिकाणी आम्ही येणार आहोत, गावामध्ये चक्कर मारून येणार आहे. तर काही भक्त माझ्यापर्यंत जवळजवळ पाच पन्नास लोक या ठिकाणी अर्पण केलेले. आपले रघुवीरजी जैनर, शिवलिंग रघुवीर जैनर या ठिकाणी आमच्या शिवरात्रीच्या सेवा महोत्सव मध्ये त्यांनी सुद्धा सहभागी आहे. ते तर पैसा दिलेत, परंतु आप्पा तुम्ही दरवर्षी घरी येत होता आणि त्या ठिकाणी आम्ही पैसा देत होतो, म्हणून माताजी त्या ठिकाणी घराचा हे मेंबर वेगळं, घराचा अकराशे रुपये एक्स्ट्रा या ठिकाणी अर्पण केले. जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी. त्या प्रकारे पाच पाच हजार मेंबर असून सुद्धा काही अतिरिक्त दक्षिणाच्या रूपाने या ठिकाणी देत आहे. फार मोठं काम आहे. आम्हाला वाटते काय काम चालू आहे, काय काम चालू आहे. आता तुम्ही बघा तिकडे परशी करायला आम्ही विचार केलो, पन्नास हजारचं परशी लागले, त्याला करण्यासाठी पन्नास हजार रुपये लागले, एक लाख रुपये त्याच्या ठिकाणी निघून गेले. कामाला काय किती केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी कमी आहे. एक व्यक्ती मला म्हटला होता असा लाईटचा सुविधा करतो म्हणून, तर लाईटिंगचा सुविधा त्यांच्याकडून होऊ शकले नाही म्हणून आता ऑर्डर मी दिलेली आहे. संपूर्ण लाईट या ठिकाणी संध्याकाळी मोठं मोठं फोकस त्या ठिकाणी लावणार आहोत. ए फोकस आहे की काहीतरी?
आता असताना
हा,
आपले
आमचं फोकस आहे.
ते फोकस दोन तीन आहेत, बाकी पुरा शाळेत ते आहेत.
हा, जवळजवळ वीस पंचवीस फोकस आणलं होतं, एक बी फोकस नाही म्हणे. हो, ते सगळं गेले. आता अजून एक पंचवीस पन्नास फोकस घेऊन येणार आहे. पुढल्या वर्षीपर्यंत थोडं सांभाळून ठेवा आणि कोणाचाही कार्यक्रमाला फोकस देऊच नका. कोणतीही कार्यक्रम राहू दे, आम्हाला ते मदत करत नसेल तर आम्ही त्यांना मदत करून काही मतलब होणार आहे. त्याकरता ते फोकसला किल्ली लावून ठेवा. आणि एक एक फोकसचा किंमत पंधराशे रुपये, तसं पन्नास फोकस आणलं, किती लागले? हा, पंच्याहत्तर हजार रुपये फोकसला लागते. आणि पंच्याहत्तर हजार एक एक वर्ष एक एक वर्ष जिरत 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 दोन तीन वर्षामध्ये ते फोकस क्लिअर होऊन चालले. दोन वर्षाचे गॅरंटी देतो म्हटले त्यांनी. किरायला आणा म्हटलं तर एक फोकसला तीनशे रुपये किराई सांगितलं, तर आपल्याला स्वतंत्र राहतील म्हणून हे बी किराय आणला तर जमत होतं. किराई पडताळ खात नाही म्हणून आम्ही काय करतो, आपला स्वतंत्र राहावा म्हणून विचार करतो, परंतु नंतर सामान नीट ठेवणं बी सुद्धा आम्हाला गरजेचे आहे. तर काल तुम्हाला सांगतो, माय ऐका लक्षात ठेवा, परवा लग्न झाले इथं, मी तिकडे इकडे हिंडलो, पैलवान आले, पैलवान बघ रे तर पत्रोळी थोडा साफ करायचंय, त्याच्यामध्ये पंचवीस थाली सापडली, पंचवीस ताट त्या कचऱ्यामध्ये पत्रोळीच्या खाली थाली ठेवून जेवण केले आणि पत्रोळीचे सात थाली फेकून टाकले.
कोणाचं जळते त्यालाच कळते, आमचं काही जळत नाही, तुमचंच जळते. कारण तुम्ही देणार आहे ना पैसा, माझा कुठला, तुमचाच पैसा. महाराज काय करते, फक्त निरीक्षण करणार आहे. सांभाळून ठेवणं, देणं बी जिम्मेदारी तुमचंच आहे, सांभाळून ठेवणं बी जिम्मेदारी तुमचंच आहे. लक्षात आलं का? म्हणून आज तिकडी बसायचे का प्रसादाला? फार मस्त परशी घालून ठेवलो, तुम्हाला कचरा पडू नो, माती पडू नो आणि त्याच्यामध्ये रेती येऊ नो म्हणून परशी घालून ठेवलो माय. जसं जसं सुविधा करतो तसं तसं आळसी होत चालले लोक, म्हणून तसं होऊ नका. आणि तुमच्या खाल्लेले थाली हा खाली करून खाली व्यवस्थित धुवून ठेवा. लक्षात आलं का? म्हणजे धुणारे कमी आहे या ठिकाणी, कमी नाही म्हणजे नाहीच कोणी. तर एक चार मातांना मी बोललो होतो आज येळवीचे महिला मंडळ, महिला मंडळ आहे ना, तीन दिवसापासून स्टॉक ठेवलेले संपूर्ण थाली भांड बर्तन पूरा स्वच्छ स्वच्छ धुवून ठेवले ते माय, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. पंजाबला गेलो मी, पंजाबला, त्या पंजाबमध्ये गेल्यानंतर थाली धुण्यासाठी दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष नंबर लागते, नंबर लावा लागते थाली धुण्यासाठी. बूट सांभाळण्यासाठी सुद्धा नंबर लावा लागते.
पहिला मंत्रून द्या.
इथं नंबर लावायचं गरजच नाही. हा नंबर लावावा लागते का? ठीक, नंबर लावायचं गरजच नाही तुम्हाला या ठिकाणी. हा असं नंबर लागू नये म्हणून बघतात वाट बघा किती उलटा झाले काम.
अर्चना बालाजी कवडे किनवट.
अर्चना बालाजी कवडे किनवट यांच्याकडून पाचशे रुपये देणगी या ठिकाणी आलेले आहेत.
कवडे किनवट.
लवकरात लवकर ह्याला लेकरू होऊ दे आणि शिवलिंगेश्वर यांच्या पोटी लवकरात लवकर येऊ दे आणि यांचा वहिनीला सुद्धा होऊ दे. वहिनी की कोण आहे? हा, वहिनीला बी होऊ दे आणि ननंद की तू ननंदला बी होऊ दे, वहिनीला बी होऊ दे, दोघांना बी लवकरात लवकर येऊ दे. आणि झाल्यावर पुढल्या वर्षी पाळणा घालून काय करते इथं भंडारा करावा लागते. शिवलिंगेश्वराचा भंडारा करायचा, पाण्याला हलवायचा, सगळं समाधान होते. आता आम्ही बी काय केलं माहितीये का, न मागता आता कोणीतरी आले, बिलकुल दोघाला बी होते. आणि सत्तावीस तारीखला अजून एक गोष्ट, हे लेकरू आल्यामुळे मला आठवण आले, दहा डॉक्टरला बोलवलं या ठिकाणी. माय काय नाव तुझं? अर्चना दीदी, तू आज चाललीस का? सत्तावीस तारीखला तुमच्या वहिनीला बी बोलवा, तुम्ही बी या. आणि या ठिकाणी कोणाला संतान नाही, लेकरं नाही, त्यांनी सत्तावीस तारीख दिवशी या ठिकाणी दहा डॉक्टर नामवंत कलकत्ता, बॉम्बे, नागपूर, हैदराबाद तिथून डॉक्टर येऊ लागले, नामवंत डॉक्टर सेवा करण्याकरता. मी बोलिलो या ठिकाणी दहा लाख रुपये खर्च होत असलं तरी टेस्ट ट्यूब बेबी करायला दहा दहा लाख रुपये खर्च येऊ लागले टेस्ट ट्यूब बेबीला. तर त्यांनी म्हटलं आप्पा दहा लाख रुपये होत असेल तर आम्ही दोन लाखामध्ये आम्ही काम करून देतो, काही टेन्शन नाही, आमचाही सुद्धा सेवा, फक्त औषधाचा पैसा आम्ही घेतो, दुसरं काहीच घेणार नाही म्हटलं. तर दोघांचा रिपोर्ट राहणं जरुरी आहे. लक्षात आलं? त्या लेकराला कळालं, टाळी वाजली, तुम्हाला वाजली नाही. हा, त्याला फोन मध्ये फोटो काढून पाठवा म्हणा, व्हॉट्सअप करा म्हणा, म्हणजे हो होऊन जाते, नाहीतर नवऱ्याला या म्हणा, हा होऊन जाते. ठीक आहे. यांच्यामुळेच तुम्हाला सगळ्यांना कळालं, हे आला नसेल तर तुम्हाला कळत नव्हते. आणि ज्यांना ज्यांना जे अडचणी आहे त्यांनी सत्तावीस तारीखला बाराच्या नंतर अमावास्या दिवशी या ठिकाणी एक टेंट टाकून देणार आहोत. तिथं जाऊन तुमच्या रिपोर्ट्स वगैरे आणा येता वेळेस तुमचा सुविधा या ठिकाणी करणार आहे. तर काय बोलत होतो तुम्हाला, म्हणजे स्वच्छता बाळगणं जरुरी आहे. नंबर लावा आणि ज्यांना संतानाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी शिवरात्री दिवशी फुल सेवा करा. लक्षात आलं का? अर्चना कांचन की अर्चना, अर्चना दीदी शिवरात्री दिवशी या ठिकाणी थाली वगैरे स्वच्छ करून करायचं, साफसूफ करायचं, म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमचा कचरा जे आहे, देवाचा तुमचा अडचणी आहे, देव तुमचा दूर करते, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता आरती होईल. आणि काल लोकसंख्या किती येतात किती जातात तर लक्षात येत नाही म्हणून गोंधळ होत चालला होता. आज खीर भात वरण सगळं व्यवस्थित केलेले आहे. सर्वांसाठी प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी न जाता आणि संध्याकाळी कीर्तनला सर्व भाविक मंडळी या ठिकाणी येऊन कीर्तन ऐकून घ्या. हा समय समय तो मालूम है ना, शाम को सात बजे कीर्तन शुरू होने वाला है. आप सभी लोग शाम को कीर्तन सुनने के लिए आ जाओ. और क्या सूचना? थोड़ा वेट करो, थोड़ा जल्दी आके सुनवाई करो. सांबरे नमः पार्वती हर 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 हर.
आरती शिवराजा ब्रह्मस्वामी महाराजा श्रीरामाचे सार श्रीरामाचे सार आरती शिवराजा समाधी समाधी आनंद शिवदास, आनंद शिवदास, सर्व शुभ कल्याण. ओम आरती शिवराजा, आरती शिवराजा,
श्री शिवलिंगेश्वर भगवान की जय.